Good evening guys, welcome back to the channel. थोडासा ऊन येतो डोळ्यावर म्हणून थोडासा काही क्लिअर बघता नाही येत. आज ताडोबाची पूजा आहे गाईज. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल का मी इथं आलेलो एकदा दोनदा, तर आज तिथंच चालू. आज 1 मे आहे ना, आज पूजा आहे देवाची. तर चला मी निघलोय तिथं. हे बघा हा रस्ता आहे, मागं बी तुम्ही बघू शकता आणि पुढे देखील हा रस्ता चाललाय सालोक रोडला. आता आपण इथूनही जाऊ शकतो मुख्य दरवाजातून, पण माझा विचार आहे बागातून जायचं. ठीक आहे, तर चला आता बागातून जाऊ आपण. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता गाईज, मी गावदेवाची व्हिडिओ टाकलेली आहे. तर ह्या देवाचा काही इतिहास नाही आहे आमच्याकडे, कारण माझ्या जन्मापासून तर आतापर्यंत ही पूजा होत आलेली आहे ना, आजही आहे ना, याच्या पुढेही होत राहील. ठीक आहे, शेता शेतातून जाऊ म्हणजे थोडा लवकर पोहोचू आपण. लगभग अर्धा रस्ता आपण क्रॉस केलाय. चालू आहे सगळ्या गोष्टीचा कार्यक्रम चालू आहे तिथं. परत गॅदरिंगचा बी शो आहे असं बोललं जातं. पुढे गेल्यावर समजेल आपल्याला आहे का नाही काय.
जागृतीच्या साथीने आदर्श संसार करी.
चला पटापट पुढे जाऊ आपण, डायरेक्ट तिथं भेटू. लगभग आपण मंदिराकडे आलेलो आहे गाईज फायनली. हे बघा तुम्हाला दाखवतो नजारा हा. तर इथं गॅदरिंगचं नियोजन चालू आहे. हे बघा, तर हे पूर्णपणे तुम्हाला दाखवतो गाईज. हे बघा इथं पूर्ण जेवणाचा प्रोग्राम केलेले आहे.
स्वच्छंदवर्धेव सूर्यागणे वक्तिमिदान्ते वक्तिमेव जलाङ्कुरं प्रणय स्वापनशवन ब्रह्मणे समर्पयामि.
ठीक आहे, जनरेटर लावलेला आहे. जसं की तुम्ही बघू शकता गॅदरिंगची मी बात केली तुम्हाला, तर गॅदरिंग पर्यंत पण आलेलो आहे आपण.
आशीर्वाद प्राप्ते सुखभव.
हा जो स्टेज आहे हा गॅदरिंगचा आहे.
इथे चार वेळा पाणी सोडा. उत्तरा पुष्पं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि.
इकडं वाटणाची सोय चालू आहे गाईज, जसं की तुम्ही बघू शकता.
मुखप्रक्षाल्य मध्य पाणीचं नैवेद्यं समर्पयामि. परत एकदा पाणी फिरवा. स्वच्छंद वद्रेषु जागणे वक्तिमेव जलांकुरो आशीर्वाद प्राप्ते.
हाय करा, हाय करा.
डाव्या हाताचा अंगठा असा नाकाला लावा. उजव्या हाताने असं करा.
तर चला पूर्ण नियोजन गाईज मी तुम्हाला दाखवतो.
ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
आवाजाचा प्रॉब्लेम होऊ शकतो.
इथे पाणी सोडा चार वेळा.
आपण मंदिरापर्यंत आलेलो आहे.
उत्तरा पुष्पं समर्पयामि.
बघा हा पूर्ण नियोजन आहे, हा जेवणाचं नियोजन केलंय.
मुखप्रक्षाल्य मध्य नैवेद्यं नमस्कार नमस्करोमि.
इकडे पाळणे देखील आलेले आहे. ठीक आहे, तर चला तुम्हाला जेवणाचं मी नियोजन दाखवतो. आणि हे बघा मंदिरापर्यंत आपण पोहोचलेलो आहे. हा हे आपल्या कळंबची मंडळी इकडे बघा. हे बघा हा मंदिर आहे गाईज, जसं की तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला आतमधला थोडं दाखवतो. हे बघा इकडे ज्यांचे ज्यांचे लग्न झालेले आहेत त्यांना पूजेसाठी आणलेले आहे. हे बघा, हे बघा, हे आमचे गावचे पुढारी गाईस. तर एवढा इतिहास काय माहिती नाही आपल्याला, पण यांच्याकडून आपण इतिहास माहिती करून घेऊ थोडाफार. बोला, गाव देवाबद्दल आम्हाला काहीतरी सांगा. बोला, तुम्हाला थोडा इतिहास सांगा आम्हाला, थोडा इतिहास सांगा या मंदिराचा.
पूर्वीपासून इतिहास सांगायचा म्हणजे
बोला. हा,
हा ग्रामदैवत आहे आणि तो आजचा नाही तर प्राचीन कालापासून तो ग्रामदैवत आहे. 5000 वर्षापूर्वीपासून त्याचा इथं अधिष्ठान मानलेलं आहे. आणि त्याची सेवा आमचा प्रथमतः बदे परिवार करत होता. आता आम्ही संपूर्ण गाव ग्रामस्थांतर्फे त्याची दरवर्षी यथायोग्य अशी आम्ही सत्यनारायणची पूजा आणि त्यांचा अभिषेक सालाबादप्रमाणे करत आलेलो आहोत. ही परंपरा पुढे अशीच चालत राहील आणि संपूर्ण गावामध्ये आमच्या सर्व जाती जाती सगळ्या सर्व धर्म समभावाने आम्ही त्याची यथासांग दर्शन घेतो. अशी आमच्या सगळ्या परिसरातील सर्व नागरिकांना त्याचा हक्क आहे आणि ती तशी कोणालाही बंधन होत नाही कधी. असा आमचा कुलदेव दैवत आहे. तो दैवत फार प्राचीन कालापासून आमच्या सत्वाला पावलेला आहे. म्हणून आमची एवढी आज संपूर्ण आमची जी प्रजा आहे, एवढ्या कलम गावाचा परिसर आहे, हा अगदी शांत समृद्ध झालेला आहे आणि त्याचाच आशीर्वाद आहे असं आम्ही मनापासून मानतो.
विठ्ठलपती काका आम्हाला पूर्णपणे माहिती दिलेली आहे. जेवढा होईल तेवढा इतिहास तुम्हाला दिलेला आहे. आता मंदिरात आपण जाऊया मंदिरामध्ये. तर गाईज, हे आमचं मंदिर आहे, जसं की तुम्ही बघू शकता. ही आताची सजावट केलेली आहे, पहिले असं नव्हतं, त्याच्या आधी असं नव्हतं. इकडे लाईव्हचा कार्यक्रम चालू आहे.
हा, इकडे हे केले वाटणार.
चला, केले वाटणारे. इथं पूजाची तयारी चालू आहे प्रसादाची. ठीक आहे, शेगडी पेटवणारे आमचे संजय दादा बदे. गाईज, कसा वाटला? थोडासा बॅकग्राऊंड आवाज असू शकतो, जसं तुम्ही बघू शकता बॅनरिंग वगैरे केलेली आहे. अजून थोडा पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला.
हात जोडून सांगतो याहो तीर्थ प्रसादाला हात जोडून सांगतो.
गाईज, कसा वाटला? तर हा इतिहास थोडाफार माहिती आहे, जेवढा होईल तेवढा तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. जसं की तुम्ही बघू शकता, इकडे पाळणे देखील आलेले आहेत. हे आमच्या गावचे मंडळी. तर कसं वाटलं आमचं मंदिर गाईज, नक्की सांगा आम्हाला.
सत्यनारायण केले देव दर्शन. चौरंग कुसुमी बाळकृष्ण ही ठेवीला, चार केळीचे हे कुंड बांधिले चौबाजूला, टिळा सौभाग्याचा भाळी सुवासिनीच्या लाविला, टिळा सौभाग्याचा भाळी सुवासिनीच्या लाविला, सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला, सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला.
आमचं ताडोबा दैवत हा शुद्ध शाकाहारी आहे. याच्या पुढे आम्ही कोंबडे बकरे वगैरे काय कापत नाही, काय हत्या करत नाही. असं आमचं नाही, असं आमचा ताडोबा दैवत एकदम एकदम म्हणजे शुद्ध आणि प्राचीन काळापासून सर्वांना आशीर्वाद देऊन सर्वांना सुख समृद्धी देतो, असा आमचा हा.
गाईज, कसा वाटला तुम्हाला नजारा आजचा?
समुद्र
ठीक आहे, तर हा का आजूबाजूचा नजारा आहे, तुम्ही बघू शकता.
व्रत ब्राह्मण घरी,
तर भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.
ब्राह्मणाकडून कुणी ऐकिले व्रत हे कुणी ब्राह्मणा घरी पूजन असता तेथे एक आला एका मस्तकावरची मोळी उतरून एका बाजूला दिली फेकून.
स्पीकर मध्ये तुम्हाला आवाज नसेल येत, त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागतो. ठीक आहे, तर अजून मंदिराच्या कडेला जेवणाचा टाइम चालू झालेला आहे. ही जी जागा दिसते तिथे टेबल लागतील, जेवणाची सोय होईल. जसं तुम्ही बघू शकता. अजून थोडा पुढे दाखवतो तुम्हाला गाड्या बिड्या कशी येतात. ओके
पूजास्थळी गेला तो ओढ दर्शनाची, पूजास्थळी गेला तो ओढ दर्शनाची. पूजा ही श्री सत्यनारायणाची, पूजा ही श्री सत्यनारायणाची.
ओके, इथं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे, बघू शकता. बहुतेक वेळा झालेला आहे जेवणाचा कार्यक्रम. आणि पाठीमागे माझं मंदिर आहे, हे बघा. ठीक आहे,
करुणी ब्राह्मणा नमस्कार, म्हणे सांगा या व्रताचे सार.
इथं पण मंदिर आहे बघा. इथं देखील सत्यनारायणची पूजा होते.
फळ काय मिळते व्रत केल्याने, सांगावे मला ते विस्ताराने. बोली विचार
हे बघा, मंदिराच्या आतमध्ये आता आलोय, तुम्हाला आता दाखवतो.
व्रत हे सांगणे पूर्ण.
याच्यानंतर चान्स नाही भेटणार शूटिंग करायला ना, मंदिराचा देवही दिसणार नाही आपल्याला. ठीक आहे, तर हे बघा, हे आता केलेलं काम आहे.
सत्यनारायण भक्तांची अवतीर्ण, त्याचे व्रत सांगले चरण.
जे मंदिर आहे ते पण आता जरा सजवण्यात आलेलं आहे थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. माझ्या मागे तुम्ही कॅमेरा बघू शकता, इथं देखील लाईव्हची शूटिंग चालू आहे.
भाग्यशाली सर्व व्रतधारी माझे संसार, धनधान्याने माझे घर भरले.
ठीक आहे, पूर्णपणे सजवलेलं आहे. Dhanraj Kadam. ठीक आहे, या आजूबाजूचा नजारा आहे.
बोली विज्ञान मनाचा व्रत हे घेतले समजावून.
हे बघा, हा रस्त्यावरून जायचा मार्ग आहे.
नारायणाला करुणी वंदन, सज्जन श्रीप्रसाद भक्षून.
मी ज्या रस्त्यावर आलो तो मागचा मार्ग आहे. तर आपण कसा नाही जाणार आता, माझा विचार आहे इकडून जायचा.
केली दुःख घालविण्या कयाई मनाची, केली दुःख घालविण्या कयाई मनाची. पूजा ही श्री सत्यनारायण, पूजा ही श्री सत्यनारायणाची.
हे बघा, बोरिंगचा टाका, हे छोटासा टाका मी हे पहिले मारलेलं काम आहे बोरिंगचा. ठीक आहे, <laughs> तर इथं नवीन झालेला जोडपा आता जस्ट लग्न झालेलं आहे यांचं. हे बघा, हाय करा. हे बघा, यांचं आताच लग्न झालेलं आहे. त्यांची झाली पूजा, तर पूजा झालेली आहे. चला या जेवायला, अजून काय बोलू आम्ही. <laughs> चला वहिनी, चला. ठीक आहे, बघू शकता किती उत्साह चालू आहे. हे बघा, पूर्णपणे जसा उत्साह चालू आहे एकदम पद्धतशीर. दरवर्षीप्रमाणे हा प्रकार चालू असतो. ही पूजा खूप मोठी होते, पूर्ण गावाची लोक येतात, बाहेरून पर्यटक येतात इथं. याच्या आधी काय एवढं काय मोठं हे होत नव्हतं काहीच, कारण याच्या आधी मला जिथपर्यंत आठवते साधी पूजा व्हायची, याच्या आधी काय मोठी पूजा होत नव्हती. पण आता पूजाचं हे वाढलेलं आहे आणि पूर्ण एरिया आहे, जसं की तुम्ही बघू शकता, ही जेवढी बी एरिया आहे ती पूर्ण क्लिअर केलेली आहे त्याच्यासाठी, ज्याच्याने तुम्ही जसं बघू शकताय बघा.
सत्यनारायण करा तुम्ही.
तर आता आपण मी घरी चाललोय, म्हणजे माझ्या मागच्या रस्त्यावरून. ठीक आहे, तर जाताना मी तुम्हाला भेटतो. तब तक के लिए बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि गाईज, कसं वाटलं आमचं मंदिर हे आम्हाला नक्की सांगा. तिकडे पाळणे देखील लागलेले आहेत बघा. तर आता मी निघतो गाईज घरी, येतो जरा टायमाने. जर मला जर वेळ भेटली तर मी इकडचा जेवणाचा वगैरे जेवढा बी प्रोग्राम आहे हा दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. ठीक आहे, तर चप्पल घेऊ आपण आता, निघूया. ठीक आहे, तब तक के लिए बाय बाय.